जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरस हिंदकेसरीचे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, या माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी अनेक रती महारथी आले होते. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका भुंगा देखील आला होता. मित्रांनो, आज भुंगाचा पायरा हा झरेच्या पाखऱ्यासोबत होता. तर मित्रांनो, सेमी क्रमांक नऊमध्ये नक्की भुंगा आणि पाखऱ्याचे काय झाले हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये सेमी क्रमांक नऊमध्ये रती महारथी होते. सर्जा, मथुर, कॉकटेल, वादळ, लखन यासारखे रती महारथी असतानासुद्धा भुंगा आणि पाखऱ्या या गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला होता. पब्लिकच्या कडेने देखील भुंगा आणि पाखऱ्या जबरदस्त स्पीडने पळत होते. मात्र कालांतराने तोंडावरती पब्लिकच्या चुकीमुळे भुंगा आणि पाखऱ्यांनी तास पलटी केला व भुंगा आणि पाखऱ्याचा सुट्टा निकाल घेऊनसुद्धा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, आज भुंगा आणि पाखऱ्याबद्दल जेवढे बोलाल तेवढे कमीच आहे, कारण रती महारथी असतानासुद्धा भुंगा आणि पाखऱ्या खूप जबरदस्त पळाली. मात्र पब्लिकमुळे भुंगा आणि पाखऱ्याचं पुन्हा एकदा नुकसान झालं आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा पब्लिकला आव्हान आहे की जास्तीत जास्ती लांब राहावा, फाटीमध्ये येण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुमच्या चुकीमुळे चांगल्या नंदींचे नुकसान होत असते. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.